आणि पण कमी झालं तर मला चालते.
काय असं वाजव नाही. नको ना बाळा, ते बघ तो कसं तो वाजवतोय का? हे बघ मॅगी झाली, लवकर घे तुझी तुझी, बस. असं नको करू.
अरे गरम आहे.
हम्म?
गरम.
नाही गरम नाही, थंड झाली.
हाय गरम पाहतो ना माझं.
आणि त्याला
काय मला?
थोडी खाना.
अरे खाना बाळा का
थोडी तर काय.
थोली खाय थोली.
दे दे खाईल. शाळेतून आला का आता? ड्रेस शाळेचं दिसतो.
ती नव्हती का रे मनू?
कितीला आहे तू म्हणू आता? कितीला आहे?
फसला.
फर्स्टला गेलाय का?
तिच्या टीथ बघा कसे झाले.
बघ तो चॉकलेट खातो ना.
दाखव रे मनू.
हम्म. हा ना रे, तू चॉकलेट खाल्ले होते ना जास्त, ते बघ
आता नाही खाते जो.
आता मग म्हणून आता त्याची दात व्यवस्थित होत आहे ना.
दाखव रे.
अगोदर खराब झाले होते ते बघ, अगोदर खराब झाले होते माहिती आहे का, चॉकलेट खाऊ खाऊ. आता छान होऊ लागले परत.
बस इथं.
वटी या भारी.
हम्म.
मी
चला एकदा खाऊन घेऊ. चल म्हणू बस.
चल मनू. थोली खाय ना.
अरे बस बस थोडंसं खाऊ.
माझीच काय माझी.
थोली खाय थोली.
हा तुम्ही दोघे खा मिळून, आम्ही खातो मग, ठीक आहे.
चल.